नमस्कार, मी रंजना पाटील, Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी Thane daily news चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. दिनांक 22 जुलै 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी समग्र शिक्षा विभागातील सर्व कंत्राटी कर्मचारी यांच्यावर होणाऱ्या शोषण अन्यायाविरुद्ध त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे व त्यांनी त्यांना शिक्षण सेवेत कायमस्वरूपी समाविष्ट करून घेण्याबाबत आदेश दिले. यामुळं समग्र शिक्षाचे विभागाचे सर्व कर्मचारी यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून सर्व कर्मचारी यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद व्यक्त केले.
नमस्कार, जय भीम. मी संगीता लाने, समग्र शिक्षा विभागामध्ये आस्थापना विभागात काम करते व तसेच सरचिटणीस म्युनिसिपल लेबर युनियनमध्ये पण मी कार्य करत आहे. मी आपणास आपल्या मीडियाला सांगू इच्छिते की काल दिनांक 22 जुलै 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मलबार हिल सह्याद्री येथे मीटिंग आयोजित करण्यात आली होती. सदर मीटिंगमध्ये समग्र शिक्षा विभागातील सर्व कर्मचारी, ऑल ओव्हर महाराष्ट्राचे कर्मचारी आहेत, 6000 कर्मचारी, तर त्या सर्वांना म्हणजे त्यांच्या भविष्याचं काय किंवा त्यांना काय करायचं या बाबतीत निर्णय, धोरणात्मक निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व कंत्राटी कर्मचारी, जे 6000 कर्मचारी आहेत, जसं म्हणजे डाटा एंट्री ऑपरेटर आहे, डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर आहे, आपलं प्रोग्राम ऑफिसर आहेत आणि इतर लेखा विभागाचे आणि रिसोर्स पर्सन, रिसोर्स टीचर सर्वांना परमनंट करा कायमस्वरूपी असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. याकरिता माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक कमिटी स्थापन केलेली आहे. मी आपणास सांगू इच्छिते की त्या कमिटीमध्ये ज्ञानेश्वर म्हात्रे जे कोकण शिक्षण मतदारसंघाचे आमदार आहेत, किशोर दराडे जे नाशिक शिक्षक मतदारसंघाचे आमदार आहेत आणि श्री जगन्नाथ अभ्यंकर विधान परिषदेचे आमदार आहेत आणि श्रीमती मनीषा कायंदे जे माजी सचिव, शिवसेना माजी सचिव प्रवक्ते आहेत, त्याही आमदार आहेत. तर या सर्वांची एक कमिटी गती सरांनी सांगितले स्थापन करा आणि ह्या कमिटीमार्फत त्यांनी राज्य प्रकल्प संचालक विमला अयंगर मॅडम आहेत यांना आदेशित केलेले आहे आणि की आपण सदरच्या कमिटीमार्फत लवकरात लवकर अहवाल सादर करणे. सदरचा अहवाल असा जितक्या लवकर सादर करता येईल त्याच्यानंतर आपण या सर्व कंत्राटी कर्मचारी आहेत यांना ते साहेब कायमस्वरूपी परमनंट करणार आहेत, असे साहेबांनी घोषणा केलेल्या आहेत. मी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करते, खूप मनापासून धन्यवाद व्यक्त करते की जे 22 वर्षामध्ये जो आमच्यावर अन्याय होत होता, आमच्यावर शोषण करण्यात जात होतं आणि आम्हाला कंत्राटी कर्मचारी म्हणून आमच्यावरती जो अन्याय झालेला आहे, तर आज आम्हाला 22 वर्षानंतर सर्वप्रथम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी न्याय दिलेला आहे. मी मुख्यमंत्री साहेबांचे हे आभार कसे व्यक्त करू, मला म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत, परंतु खरोखर मी जर माझ्याकडे माझ्या सर्व कुटुंबियांचे, आमच्या सर्व 6000 कुटुंबियांचे त्यांना आशीर्वाद, ब्लेसिंग्स माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटतील आणि मी देवाकडे प्रार्थना करेल की माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावे, याकरिता मी देवाचरणी प्रार्थना करणार आहे. Thank you, धन्यवाद, जय भीम.